नमस्कार, मी पूजा स्वागत करत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला, मी इथं स्वयंपाकाला लागले होते संध्याकाळच्या. मला वरण भात आणि चपात्या करायच्या होत्या. तिखट डाळ करायची होती म्हणून कुकर मी लावून घेतलं होतं. आधीच कुकर लावलं होतं, कुकर झालं होतं. आता मग मला पीठ मळून घ्यायचं होतं, चपात्या करायच्या होत्या, त्याच्यासाठी मी पीठ मळाय घेतलं. हे बघा, मी काम करते म्हणजे पोरं मध्ये मध्ये करणारच आहे. पिऊ, माऊली, साक्षी होती. साक्षीला मी काय म्हटलं, मग तेवढा लसूण सोलती, म्हणजे फोडणी द्यायची होती वरणाला. तिखट वरण करायचं, भाजी काय दुसरी करायची नव्हती. तर ती लसूण सोलत होती. अधूनमधून मी माऊलीला त्यांना बघत होते. हे माऊली ना लय येड्यावानी करतो, खेळतो खेळतो नंतर काही हे करतो, फेकाफेकी ते करते तर भांडणं करते तर. हे बघा, इथं पिहू माझ्यापाशीच होती, खुर्ची घेऊन किचन वाट्यावर बघत होती, काय आहे, काय करते मम्मी, काय नाही. तिला असंच मध्ये मध्ये करायला लागतं. मी किचनमध्ये असले ना, ती पण किचनमध्येच असते, काहीतरी करीत असते, भांडे तरी उचक, इकडं तिकडं ठेव. खेळून खेळून किती खेळते आणि त्यांना पण आपण काय करतो हे बघायचंच असतं. आपली मम्मी काय करते काय नाही, आपण पण करू लागू, असंच असतं त्यांचं. त्यामध्ये मध्ये मध्ये असतं. तर मी इथं पीठ मळून घेत होते. पीठ मळते एकदा पहिलं घट्ट मळलं, त्याच्यामुळं थोडंसं परत पातळ करावं लागलं. लगेच थोड्या वेळाने 5 मिनटंच मुरून देणार होते, चपात्या करून घेणार होते, कारण पोरांना लवकरच भूक लागली होती. त्याच्यासाठी आज लवकरच स्वयंपाकाला लागले होते मी.
झालं आता माझं सगळं पीठ मळायचं. मऊ पण करून घेतलं त्याला लगेच आणि थोडंसं असं तेल टाकून असं भिजू हे करून घेतलं होतं त्याला. डब्यात जागेवर लगेच ठेवून देते. आणि मी काय करते, पिठी आहे का नाही एकदा अशा एक छोट्याशा डब्यामध्ये घेतलेली आहे बघा. मी जी ती काढूनच ठेवली. रोज आपलं किती पीठ लागतं आहे किती नाही ना, सारखं डब्बा खाली घे वर घे. माझा डब्बा आहे ना वरती एकदम वरच्या ह्याला आहे, त्याच्यामुळे सारखं खाली घे वर घे होत नाही मला. त्याच्यामुळे मी काय केलं आहे, एका छोट्याशा डब्यामध्ये ना काढून ठेवलेली पिठी. तो डबा रोज घ्यायचा आपल्याला जसं लागेल तसं पीठ, तर तसंच ठेवायचं त्याच्यामध्ये. तर मी काय करते, हात ते धुतला, आता हात पुसायला इथं नॅपकिन आहे, नॅपकिनने हात पुसला. आणि मला काय करून घ्यायचं होतं, डाळीला तडका द्यायचा होता, त्याच्यामुळं डाळीला तडका देण्यासाठी त्याची तयारी करायला लागले बघा. मुलांचं चाललं होतं, मम्मी लवकर बनव पटकन, भूक लागली आहे. आजचं जेवण सिंपल होतं, वरण भात आणि चपात्या. तिखट वरण होतं बरं का, तिखट डाळीचं. त्याच्यामुळे मी काय केलं, ते ओटा बिटा साफ करून घेतला आणि लगेच वरणाला डाळीला फोडणी दिली. तुम्ही काय म्हणता, वरण म्हणता का डाळ म्हणता? ते कुटून घेतलं, लसूण तिला सोलायला लावला होता आणि सकाळच्या भाजीसाठी पण होईल म्हटलं तर जास्त निवडून ठेवू म्हटलं. तर मी इथं करते ते बघा, पिऊ कशी मध्ये मध्ये करते. पिऊ ना मसाला डबा उघडला, तिला वाटलं काही खायलाच आहे, त्यातला मसाला खायला घेतला होता.
लई म्हणजे इकडं तिकडं बघूच तर काही ओढाओढी करतात लेकरं. कांदा मी दायसाठी कांदा, हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर घेतली होती, कढीपत्ता. तिला दाखविलं हे घ्यायचं का, हे बघा कशी हलवी तिच्या हातानेच. त्याचं लई मध्ये मध्ये खरंच मुलांचं जास्तच मध्ये मध्ये करतात. <laughs> जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हे बघा इथं माऊली पण आला, पिऊ होती उभा तर माऊली पण आला. मग मी काय करते, काय बनवतेस तुम्हाला, कसा मोबाईलला हलवायला लागला, कसं बघतोय त्या मोबाईलकडं. तेव्हा म्हणतो पिहूला कसं उभं राहून दिलं, मला कसं नाही उभं राहून दिलं. डाळीला फोडणी दिली, डाळी तडका दिला आणि साईडला ठेवून घेतल्या आणि मग चपात्या करायला घेतल्या. चपात्या काय 4-5च करायच्या होत्या चपात्या, तर पटपट करून घेतल्या फास्ट.